नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय आनंदाची बातमी पाहणार आहोत. ज्या गोष्टीची प्रतीक्षा तुम्हाला होती त्या गोष्टी ऑलरेडी आता या ठिकाणी झालेल्या आहेत. ती म्हणजे मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजेच anganbadi supervisor या पदाचा निकाल नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. आता मित्रांनो, बाकीचे सुद्धा विभागाचे निकाल या ठिकाणी लागणार आहेत. थोडाफार उशीर मागं पुढं होऊ शकतो, परंतु निकाल लागणार आहेत. अंगणवाडी मुख्य सेविकेचे निकाल नुकतेच प्रसिद्ध झालेले आहेत आणि हे जे काही निकाल लागले तर मित्रांनो, याची जी काही PDF आहे, निकालाची PDF मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. ते टेलिग्राम चॅनलचं लिंक जे काही दिलेलं आहे ते जॉईन करा. त्याच्यावर मी PDF टाकले, ती PDFवर तुम्ही जाऊन पाहू शकता तुमचं नाव आहे किंवा नाही. anganbadi supervisor या पदाचा रिझल्ट हा नुकताच जाहीर झालेला आहे. आता इतर anganbadi supervisor या पदाचा निकाल जाहीर झाला, मग महिला बालविकास विभागाअंतर्गत जे काही पदं घेण्यात आले त्याचासुद्धा निकाल अंतिम टप्प्यामध्ये, त्याचासुद्धा निकाल 10 जुलैपर्यंत लागणार आहे. त्यामुळे पुढची अपडेट पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यावेळेस मी अपडेट माझ्यापर्यंत येईल त्यावेळेस मी अपडेट तुमच्या या ठिकाणी चॅनलच्या मार्फत टाकणार आहे, जेणेकरून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केल्याच्यानंतर तुम्हाला ते लगेच अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. तर या ठिकाणी थांबूयात. जा टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता तुमचं नाव आहे किंवा नाही ते.